दीडशेला, अलिबागला पन्नासला वाटा आहे.
दीडशेला अर्धा वाटा आहे. हा, आपल्याकडे शंभरला एवढे होते.
आणि इकडं हा
नाही नाही मारता
कितीला हा वाटा?
आठशे.
आठशे. बापरे.
मी बोलल्याप्रमाणेच झालं की त्याला कलर मिळणार नाही आणि सेम तसंच झाले. नाही नाही बोलून आज पुन्हा एक साडी घेतली मी मला आणि ही चेंज करून घेतलेली आहे बहिणीसाठी निकेशच्या.
Hello everyone, welcome to your new blog. So Diwali झाली, दसरा झाला, सगळं झालं. आता काय आलंय? आता कोणते सण आलेत? अं, अजून बराच टाइम आहे, संक्रांत आहे. सो आता काय करायचं तर मस्त अं, बाहेर वातावरण केलेलं आहे पावसाने, एकदम भारी, ऊन नाही काय नाही. हा स्नेहा, स्नेहाने आणलेली आहे चेअर बसायला, त्याला जेवायला लागते ना.
ते नाही ठेवायचं आहे.
सो मा
आणि आमचं डेकोरेशन कधी निघणार आहे काय माहिती लक्ष्मीपूजनचं.
डेकोरेशन पण आमचं तसाच आहे. तो आता एक फेरफटका मारायला चाललो बाहेर.
फेरफटका मारायला पाहिजे, साडी चेंज करायला लागल्या.
साडीचा कलर नाही ना आवडला त्या दिवशी बोललो ना,
बहिणीला निकेशच्या साडीचा कलर नाही आवडती, मध्ये पिंक कलर नको आहे मला, पण तो छान होता, पण ती म्हणते नको आहे, तिच्याकडे भरपूर सारे पिंक कलर आहेत.
ती बोलते की दोन भाऊबीजेला मला तोच तू कलर घेऊन आलीस आला.
हा
हा आम्हाला मला पण आठवण नाही कोणता कलर नाही.
ए नाही, गेला चेंज होता रे पण
ती बोलते दोन्ही पण पिंकच कलर आहेत. ती बोलते की कलर चेंज करून घेऊन ये.
पण नशिबाने मिळाला तर कलर ठीक आहे, नाहीतर मग साडी चेंज करायला लागेल आपल्याला. सो आम्ही कालपासून जाऊ जाऊ चाललेलो, तर काल थोडा आम्हाला थोडं बरोबर नाही वाटलं आणि पावसाने गोळ केलेला, तर म्हटलं
हा आणि अं, पाऊस पण होता, भाऊबीजेपासून पाऊसच लागलेला आहे, त्याच्यामुळे बोलू आजच जाऊया. आज थोडा पाऊस दुपारीच येऊन गेला, आता वातावरण पण मस्त आहे, डस्ट पण उडणार नाही काही नाही, तर पटकन जाऊया, पटकन चेंज करूया, पटकन येऊया.
हा. आणि अजून सुरसुर सुरसुर चालूच आहे आमचं. मी बोलल्याप्रमाणेच झालं की त्याला कलर मिळणार नाही आणि सेम तसंच झाले. कलर्स लोक शोधतायत,
कलर संपलेले आहेत आणि साडी असली तर ठीक आहे ती पण, नाहीतर मग साडी चेंज करावी लागेल.
नाहीतर मग दुसरी घ्यावी लागेल. पण तिला ब्ल्यू कलर पण नको आहे ना.
ब्ल्यू पिंक सोडून कोणताही. फायनली साडी.
नाही नाही बोलून आज पुन्हा एक साडी घेतली मी मला आणि ही चेंज करून घेतलेली आहे बहिणीसाठी निकेशच्या.
आणि आता दादरचा राऊंड आमचा वाचलेला आहे.
असं काही नाही, गेलं समजा बाय चान्स आपण असं कधीतरी असं क्वचित तर घ्यायची, पण आता एक आवडली पण घेऊन टाकली पुन्हा एक.
ठीक आहे. पावसाळा संपल्यावर आम्ही आजच आलोय पहिल्यांदा फिश मार्केटला पनवेलच्या. नाही तेव्हा हा मार्केट
ह्या मार्केटला आलं की काय घ्यायचं मोठा प्रश्नच पडतो मला. एवढं सगळं बघून एकदम हे होतं.
सगळा आतमध्ये भरलेला, हा आता बाहेर आलाय, पाऊस गेला ना, आता जरा बरं वाटतंय.
काय घेणार काय घेणार प्रश्न पडतो रे बाबा. एवढे आयटम. कोळंबी घ्यायची. अरे हे काय माकुळ दीडशेला, अलिबागला पन्नासला वाटाया. आणि इकडं हा
हा, आपल्याकडे शंभरला एवढे होते. तिकडे नको बाबा, तिकडे काय जाऊ.
हे बाबा, हे काय मावशी काय लावतोय? हळद लावते वाटतं.
नाही नाही, मासा
वाम वाम. कितीला हा वाटा?
आठशे.
आठशे. बापरे, नको.
पंधरा आहेत, पंधरा पंधरा.
किती? पंधरा कोळब्या आठशे रुपये, तो सहाशे.
आणि या कितीला? या मस्तच आहेत ना पण ह्या भारी आहेत.
हा हा त्या भारी आहेत.
आठशे रुपये म्हणजे किती झाले?
आठशे रुपये जरा जास्त आहेत. अण्णा, अण्णा काय करतो? काय अण्णा काय बघतो? अण्णाला येड लागलाय थोडासा, अण्णाचा येड बंद करायचा आहे. काय हो? हा ई अण्णा आमचा खुश आहे. मच्छी मार्केटवरून आलो आणि जेवायला काढला उद्यासाठी बोंबील.
आजला नाही, उद्यासाठी आणलंय. बोंबील बोंबील कसले बोंबील महाग मिळाले इकडे.
बस
हा शंभरचा, हा आमच्या अलिबागला पन्नास रुपये एवढे बोंबील मिळतात आणि ते पण मोठे मोठे.
इकडे डबल रेट, इकडे डबल रेट सगळा चालू आहे.
आणि कोलंबी, लाल कोलंबी बघितली, तो शंभरचा वाटा जेमतेम मोजून पंधरा वीस वीस पण नसतील, शंभरचा एक वाटा. आणि मग त्या अलिबागला शंभरचे हे एवढे मोठे मोठे वाटे होते कोलंबीचे. आज जेवणाला दुपारचं काय मटकीची भाजी होती, आता भात फक्त बनवायचा आहे, तेच आम्हाला होणार आहे. आणि उद्याला मस्तपैकी बोंबील फ्राय, बोंबील रस्सा. आणि ही आवड माझी नाहीये.
बोंबील मला आवडतात.
आणि बाकीची घास घरातलं सामान थोडंफार संपलेलं, म्हणजे भाज्या वगैरे संपलेल्या, त्या काय आणल्या आणल्या नाही, भाज्या नाही आणल्या, फक्त कांदे, बटाटे, लसूण,
कांदे पण घेऊन आलो बऱ्याच दिवसातून. कांदे आणले आम्ही, कांदे पाच किलो कांदे आणले ते एकदाच.
कांदे बटाटे लसूण आणि कोथिंबीर आणली. आणि बाकीच्या भाज्या वगैरे संपल्यात त्या बघू आता नंतर. आणि मस्तपैकी खाऊ वगैरे खाल्ला. काकी आमची आजारी आहे, काकीची तब्येत डाऊन, तर काकीला काय आणलं आपण?
सूप.
सूप. काकीला सूप पाहिजे, तिचा घसा खूप दुखतोय, बिचारी झोपली आता. नाही श्रियान तिथं गेला असता आगावगिऱ्या करायला, म्हणून काकीने दरवाजा बंद करून घेतलेला आहे.
हे बघ काढलं आपलं डेकोरेशन.
आणि आमचे साहेब आलेले आहेत आणि साहेबांचा अभ्यास सगळा साहेब उचलतायत. श्री काय ते कलर कलर कोणी दिले बाबूला कलर?
कलर कलर
कोणी दिले?
अच्छा आयशाने दिले.
आयशा. आयशाने कलर दिले. आणि आमची महा लक्ष लक्ष्मीपूजनाची सगळी ते जी तयारी होती ना केलेली डेकोरेशन, हा ते आजच डेकोरेशन काढलेलं आहे.
डेकोरेशन काढून टाकला आज.
आणि आता आज खूप दिवसांनी श्रियांच्या आवडीचं गाणं लागलेलं आहे मेनिकला. आणि आता श्रियान बाबू सगळ्यांना बाय बाय करा इथे सगळा, ए सगळ्यांना बाय करा इथे लवकर.
बाय कर ए श्रियान, बाय कर सगळ्यांना पटकन पटकन बाय कर.
ए बाई इथे श्री बेबी
ए श्रियान
आले. सो चला तर मग हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो.
काय नाही.
भेटू आपण उद्याच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय.